नमस्कार आपण पाहतात खानदेश दर्पण चोवीस बाय सात नमस्कार मित्रांनो मी राजेश चौधरी खानदेश दर्पणमध्ये आपलं हार्दिक स्वागत मित्रांनो गणपती बाप्पा गणेश चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पाचं आगमन सर्वदूर उत्साहात झालेलं आहे सेलिब्रिटीचे गणपती या सदरामध्ये आपण आज आलो आहे सावद्यातील नामवंत व्यावसायिक किशोरजी परदेशी यांच्या घरी आपण बघू यांच्याकडे गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो आहे चला गणपती बाप्पा मंगळपुरती मित्रांनो आज आपण आलो आहे किशोरजी परदेशी यांच्याकडे सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता, वारता विघ्नी नुर्वीप पूर्वी प्रेम कृपा जयाची। सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी धडके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन, मन कामनापूर्ती जय देव जय देव रत्ना कथित फळात गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा ಗಿರೆ ಜಳಿತ ಮುಕುಟ ಶೋಭ ತೋಬಾರುಂುಣತಿ ನು ಕೂರೆ ಚಣೀ ಘಾ ಗರಿಯಾ जै देव जय देव जय मङ्गलमूर्ति ओ श्रीमङ्गलमूर्ति दर्शन मात्रे मान स्वणे मात्रे मान पूर्ति जय देव जय देव लम्बौ दर् पीताम्बरफणिभर वन्दना सरल सोण्डवक्रुण्ड त्रिनयना दास रामासा वाट्पा सदना संकटिपा वा गणपती बाप्पा मोरया पूर्वे साध्या सन्ति देवा ॐ राजा हिनाजय प्रस्य सहायने नव वयम वैश्रवणाय पुरमहे समेता मान काम काम यमयम कामेशरोए श्रवणाय महाराजाय नम ओ स्वस्ते सामराज स्वराज्य वैराज्येशौराज गणपती बाप्पा मौर्या मॅडम तुम्ही किती वर्षापासून गणेशोत्सव हा घरगुती आम्ही पाच वर्षापासून करतोय ज्या वेळेस आमच्या मुलाचं लग्न झालं त्या वर्षापासून आम्ही या गणपती दिवसाला सुरुवात केली बरं काय अनुभूती होती आपल्याला बरोबर पूजा करते काय करते काय शांतता असते थोडं <coughs> जे वातावरण असतं ते थोडं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होत बरोबर पाहुणा आलेला आहे पाहुणा आलेला आहे आणि आनंदी वातावरण असतं वाह आनंदी आनंद असतो बरं सार्वजनिक गणेश उत्सवाबद्दल आपली कोणाची काय प्रतिक्रिया की गावामध्ये जे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतो आहे तो कसा व्हायला पाहिजे किंवा तुम्हाला काय वाटतं कसं आधीपासून पण आपल्या इथे सौदा मध्ये खूप जल्लोषने सार्वजनिक गणेश उत्सव साजरा होतो इतके मंडळ वगैरे हो आहे ते प्रत्येक जण व्यवस्थितपणे चांगलं डेकोरेशन वगैरे हो सगळे करत असतात जे आपली मिरवणूक पण असते विसरले आणि ते खूप शांततेने पार पडतात बरोबर ठीक आहे ठीक आहे पुन्हा एकदा तुम्हाला गणपती उत्सवाच्या मनपूर्ग हार्दिक शुभेच्छा गणपती बाप्पा प्रदीप कुलकर्णी आपण खानदेश दर्पण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व गणपती उत्सव आपण यूट्यूबवर तर पाहत आहोतच परंतु आजपासून आपण दुर्गा केबल नेटवर्कच्या माध्यमातून हातवे केबलवर चॅनल नंबर आठशे ऐंशीवर सुद्धा हा सर्व गणेशोत्सव तसेच खानदेश दर्पणच्या सर्व बातम्या जाहिराती आपण पाहणार आहोत धन्यवाद या बातमीचे प्रायोग नमस्कार माझे नाव प्रिया जाधव हो। सर सावदा फैजपूरकरांनो तुम्हाला आता किराणा घेण्यासाठी जळगाव भुसावळ जायची काहीच गरज नाही आहे सो आपल्या फैसपूरमध्येच एका महिला उद्योजकने स्टार्ट केलेले आहे प्रतीक सुपर शॉप अँड ड्रायफ्रुट्स तर चला बघूयात गणेश उत्सवानिमित्त यांनी इथे काय ऑफर लावली आहे चला तर मग बघूया तिथे कोणते कोणते प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत तर आपण बघू शकता प्रोटीनशी रिलेटेड सुद्धा इथे अवेलेबल आहेत टी अवेलेबल आहेत आणि हेअर ऑइल अवेलेबल आहेत मध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत आणि पेस्ट वगैरे अवेलेबल आहेत पेस्टमध्ये पण आपण बघू शकता की भरपूर व्हरायटी इथे आहे आणि मध्ये तर खूपच आहे सो इथे शॅम्पूज आहे व्हरायटीमध्ये खूप सारे आणि फेस वॉशेस आहेत नंतर कॉस्मेटिकमध्ये क्रीम्स आहेत पावडर्स आहेत टॅल्क्स आहेत ओके देन रूम फ्रेशनर्स वगैरेसुद्धा अवेलेबल आहेत त्यानंतर वुमेन्स आणि मेन्सला ज्या काही गोष्टी हव्या असतात त्या सगळ्या तुम्हाला इथे अवेलेबल होतील नंतर वुमेन्सशी रिलेटेड म्हणजे पिरियडशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला इथे अवेलेबल होतील त्यानंतर इथं रूम क्लिनिंगसुद्धा रूम क्लिनिंगसाठी आता असलेले प्रोडक्टसुद्धा अवेलेबल आहेत सो सोप्स अवेलेबल आहेत त्यानंतर डाळी वगैरे तुम्हाला इथे रिजनेबल रेटमध्ये मिळतील ओके देन आपल्याला हवा असलेला जो आपण बासमती राईस वगैरे ते पण तुम्हाला वन के जी पॅकेजिंगमध्ये मिळून जाईल त्यानंतर आंघोळीचे जा साबणसुद्धा इथे अवेलेबल आहेत Uh, कपड्यांचेसुद्धा साबण तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये मिळतील uh, त्यानंतर वन के जी पॅकेजेसमध्ये तुम्हाला इथे डिटर्जंट पावडर वगैरे मिळेल अजून वॉशिंगसाठी जे काही प्रोडक्ट्स यूज होतात तेसुद्धा तुम्हाला मिळेल आणि ते फाय फाय के जीमध्ये सुद्धा, सुद्धा पॅकेजिंग आहे ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होईल त्यात त्यातसुद्धा तुम्हाला हवा तसं कन्सेशन मिळेल आणि त्यानंतर सुद्धा अवेलेबल आहेत यामध्ये सुद्धा आपल्याला खूप सारी ऑफर अवेलेबल होईल उत्सवानिमित्त त्यानंतर कॅम्फर आहेत आणि मसालेसुद्धा अवेलेबल आहेत जो तुम्हाला हवा तशी भाजी बनवा तसा मसाला यूज करा सगळं काही तुम्हाला इथे अवेलेबल होईल त्यानंतर सुहानामध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे तुम्ही बघू शकता नंतर तिखट वगैरे आहे बिस्किट्स वगैरे आहेत बिस्किटचे खूप मोठे मोठे पॅक्स आहेत छोटे आहेत लहान मोठे दोघांमध्येही तुम्हाला व्हराय कन्सेशन आणि होलसेल रेटमध्ये मिळून जाईल ओके साखर आहे साखरची ते टू के जीमध्ये थ्री के जीमध्ये फाईव्ह के जीमध्ये पॅकेजिंग केलेली आहे कमल जिरा आणि कमल शोपमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर होलसेल रेट मिळेल तोही तुम्ही बाय करू शकतात त्यानंतर तीळ आहे आपल्याकडे साबुदाणा सुद्धा अवेलेबल आहे डॉल्फिनचा साबुदाणा हा आपल्याकडे डबल हत्तीसुद्धा अवेलेबल असतो सो तोही तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये मिळेल त्यानंतर आपल्याकडे बिस्किट्समध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या पॅकेजेस अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटी मिळेल खूप सारे ग ब्रँड्स मिळतील खूप सारे कंपनीज मिळतील त्यानंतर आपल्याकडे वन के जीमध्ये पिकल अवेलेबल आहेत तर गोळमध्ये पण आहे आणि जे आपल्याला रेग्युलर लागतं ते सुद्धा अवेलेबल आहे छोट्या पॅकेजिंगमध्ये सुद्धा आपल्याला मिळून जाईल त्यानंतर आपल्याकडे खूप सारी फरसांचीसुद्धा व्हरायटी आहे सो कम अँड बाय ऑल प्रोडक्ट्स ओके सो मेन गोष्ट अशी की मी तुम्हाला आधी जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा सांगितलं की आपल्या जी महिला उद्योजक आहे त्यांनी स्टार्ट केलेलं आहे प्रतीक सुपर शॉप अँड ड्रायफ्रुट्स कारण हे ड्रायफ्रुट्स नाव त्या नावाशी रिलेटेड आहे सर एक प्रश्न पडतोस की ड्रायफ्रुट्सची काय रेट असेल काय नाही सो so, फ्रुट्स इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे अवेलेबल होऊन जातील सो so, तुम्ही बघू शकता आपल्याकडे ड्रायफ्रुट्समध्ये भरपूर व्हरायटी आहे वॉलनट्स uh, आहेत मखाना आहे खजूर आहे ओली खजूर आहे सीडलेस uh, आहे सीडेड आहे सगळं काही तुम्हाला अवेलेबल होईल काजू आहेत बदाम आहेत पॅकेजिंगमध्ये सुद्धा मिळेल आणि लूजमध्ये सुद्धा मिळेल सो मध्ये तुम्हाला भरपूर कन्सेशन मिळेल तुम्हाला जसं हवं तसं कन्सेशन मिळेल आणि रिजनेबल रेट आणि होलसेल भावात मिळेल ओके सो आपल्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळसुद्धा अवेलेबल आहेत चिनोर आहे बासमती आहे कालीमूच आहे भरपूर सारी व्हरायटी आहे सो आपण ते सुद्धा इथून बाय करू शकतात आणि आपल्याकडे पंधरा लिटर आणि पंधरा किलोमध्ये सुद्धा तेलाचे टीप आणि तेलाची कॅनसुद्धा अवेलेबल आहे आणि इवन आपल्याकडे लूज ऑइलसुद्धा असतं जर तेही आपल्याला घ्यायचं असेल किंवा तुम्ही येताना काही नसेल आणलं ला तर तुम्हाला इथून कॅन पण अवेलेबल होऊन जाईल सो तुम्ही ती इथून पर्चेस करू शकता त्याचं तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस लागून जातील तेही काही तुमच्याकडून जास्त घेतले जाणार नाही सो तुम्ही ते पण घेऊ शकता आणि लूज ऑइल आम्ही सुद्धा तुम्हाला ते पॅक करून देऊ तुम्ही व्हरायटी बोला पाच लिटर कॅनमध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल अभिल, आहेत आणि पंधरा लिटरमध्ये आपल्याला सोयाबीन ग्राउंडनट आणि सनफ्लावर या मध्ये आपल्याला इथं मिळून जातील ओके सर ज्यांची आपण मग अशी गोष्ट करत होतो की ते महिला उद्योजक कोण आहेत तर चला भेटवते तुम्हाला मॅडम नमस्कार मी वैशाली अरुण होले या प्रतीक सुपर शॉप अँड ड्रायफ्रूट यांची संचालिका मी सांगू इच्छिते की गणेश गणेश उत्सवा निमित्त आपण जी ऑफर आयोजित केलेली आहे तर त्याचा प्रत्येकाने उपभोग घ्यावा असतील धन्यवाद प्रतीक सुपर शॉपी अँड ड्रायफ्रूट आसाराम नगर प्लॉट नंबर दोन खाचळे हॉस्पिटल मागे फैजपूर तालुका यावल जिल्हा जळगाव मोबाईल नंबर एट फाय फाईव्ह नाईन वन एट सेव्हन वन वन टू अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा खांदे दर्पण टोईन बाय सात आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राइब करा